नमस्कार मित्रांनो, परंपरा गावाची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, रणजित निंबाळकर सर आणि विठ्ठल ड्रायव्हर बूथ यांचा हिंदकेसरी सर्जा आणि आदत किंग सुंदर उद्या चोराडे मैदानात 100% येणार आहे. याआधी मित्रांनो, आदत किंग सुंदर 4 तारखेच्या मैदानात पळाला होता, तिथे त्याने गुलाल घेतला होता आणि हिंदकेसरी सर्जा 7 तारखेच्या मैदानात पळाला, पण तिथे सेमीला हार झाली आणि 4 तारखेच्या मैदानात गुलाल घेतला होता. उद्या वार शनिवार दिनांक 10 फेब्रुवारी रोजी चोराडे येथे 100% मित्रांनो मैदान होणार आहे. अफवांवर बली ठेवू नका. मागेच हे मैदान कॅन्सल झालं म्हणून अशा अफवा उडवल्या होत्या, पण मित्रांनो, हे मैदान 100% होणार आहे. त्यात आपला हिंदकेसरी सर्जा आणि आदत किंग सुंदरसुद्धा ह्या मैदानात 100% येणार आहे. मित्रांनो, आता हिंदकेसरी सर्जा आणि आदत किंग सुंदर येणार म्हटल्यावर सर्वांचा मनातला प्रश्न म्हणजे पायरा कोणता? मित्रांनो, मी 100% खात्रीशीर सांगणार आहे, हा उद्या 100% पायरा असणार आहे. तर हिंदकेसरी सर्जाचा पायरा आहे गंगोतीकरांचा मल्हारसोबत. मित्रांनो, गंगोतीकरांचा मल्हार 1350 आणि आपला हिंदकेसरी सर्जा ही जोडी उद्या 100% पळणार आहे. आणि आदत किंग सुंदरचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, आदत किंग सुंदरचा पैरा आहे मुंबईचा बाजीरावसोबत. मित्रांनो, मुंबईचा बाजीराव आणि आदत किंग सुंदर ही जोडी 100% उद्या चोराडे मैदानात पलताना दिसणार आहे. म्हणजेच उद्या होणाऱ्या चोराडे मैदानात हिंदकेसरी सर्जा आणि मल्हार ही जोडी आणि आदत किंग सुंदर आणि बाजीराव ही जोडी उद्या 100% पलताना दिसणार आहे. भेटूया उद्या चोराडे मैदानात. जर ही माझी अपडेट आवडली असेल तर माझ्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी अशाच अपडेट घेऊन येत असतो. पुढची व्हिडिओ 32 शिराळा मैदानात बकासूरचा पैरा कोणासोबत आहे ही व्हिडिओ मी घेऊन येतोय, त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.